नमस्कार सगळ्यांना, सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण इथे ब्लाऊज डिझाईनचं कटिंग आणि स्टिचिंग बघणार आहोत. खूप छान आणि सोपी ब्लाऊज डिझाईन मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर इथं बघा, सव्वा दोन गळा रुंदी मी इथं घेतलेली आहे आणि तयार ब्लाऊजचा गळा जो आहे तो आपल्याला साडेआठ ठेवायचा आहे, म्हणून मी इथं नऊ इंचावरती मार्किंग केलेलं आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे. खालच्या साईडला गळा रुंदी अडीच घेणार आहे, वरच्या साईडला सव्वा दोन घेतलेली आहे, पण खालच्या साईडला अडीच घेणार आहे. त्याच्यामुळे गळा जो आहे तो आकार पण छान होतो, पसरून व्यवस्थित छान होतो, गळा जास्त जुळका होत नाही. तर या, याप्रमाणे इथं मी बॉक्स तयार करून घेतलेला आहे. इथं सिंपल गोलाकार देऊन घेणार आहे. साधारणतः कॉर्नरपासून अर्ध्या इंचावरती मी गोलाकार दिलेला आहे. तर सिंपल गोल गळ्याचंच इथं मी अगोदर कटिंग करणार आहे आणि खूप छान अशी ब्लाऊज डिझाईन तयार करून दाखवणार आहे. तर इथं बघा, थोडंसं मी बाहेरून घेतलेलं आहे गळ्याचा आकार काढताना, म्हणजे गळा छान आपला व्यवस्थित गोलाकार होतो. तर हे कटिंग करून घेऊया. तर हा जो ब्लाऊज आहे तो छत्तीस साईजचा ब्लाऊज होता बघा. छत्तीस साईजच्या ह्या ब्लाऊजचा आपण पाठीमागच्या ब्लाऊजची डिझाईन इथं कटिंग आणि स्टिचिंग करणार आहोत. तर इथं या पद्धतीनं आपण हे कटिंग केलेलं आहे. तर मेन ब्लाऊजचं जे कापड आहे त्याची सरळ बाजू आहे आणि त्याच्यावरती मी इथं अस्तरचं कटिंग घेतलेलं आहे. तर गळ्याचा जो आकार आपण आकार कटिंग केलेला होता त्याच्या कडेने व्यवस्थित असं टीप मारून घ्यायची आहे. पूर्ण गळ्याला व्यवस्थित कडेनं टीप मारून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी खूप सारे स्टिचिंग रिलेटेड व्हिडिओ या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर या पद्धतीने इथं मी पूर्ण गळ्याला टीप मारून घेतलेली आहे. एक्स्ट्राचे धागे दोरे व्यवस्थित वेळच्या वेळी कटिंग करा, म्हणजे एक्स्ट्रा नंतर वेळ जात नाही. तर खालच्या साईडला सुद्धा मी इथं आता टीप मारून घेणार आहे. या पद्धतीने जर तुम्ही खालच्या साईडला असं जोडलं तर तुम्हाला एक्स्ट्राची कंबरपट्टी जोडावी लागत नाही. तर ती कशी, तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. तर खालच्या साईडला अगोदर अशी टीप मारून घ्यायची आणि नंतर काय करायचं, एक्स्ट्राचं जे कापड राहिलेलं दिसतंय बघा टीप मारल्यानंतर सुद्धा, तर ते कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथं एक्स्ट्राचं कापड आपण कटिंग करून घेऊया. त्याच्यानंतर गळ्याचा आकार जो आहे तो सुद्धा कटिंग करून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. आणि कटिंग झाल्यानंतर इथं बघा छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत. तर कट देताना आपण जी टीप मारलेली आहे ती कट होऊ द्यायची नाही, काळजीपूर्वक छोटे छोटे कट थोड्या थोड्या अंतरावर द्यायचे आहेत. आणि असं तुम्ही आतील भाग कुठल्याही एका बाजूने ओढून काढा व्यवस्थित असं. आणि आता इथं दाब टीप देऊन घ्यायची आहे. बघा व्यवस्थित हाताने सरळ करायचं, कुठे चून वगैरे पडू द्यायची नाही, कुठे घोळ आलाय का ते पण बघायचं आणि असं पूर्ण गळ्याच्या आकाराला दाबटीप देऊन घ्यायची आहे. बिना कॅनव्हासचा सुद्धा खूप छान गळ्याचा आकार आपण शिवू शकतो, फक्त काळजीपूर्वक जरा.
शिवायचा आहे. तर या पद्धतीने इथं आपण दाबटीप जी आहे ती देऊन घेतलेली आहे. आणि नंतर आता काय करायचं, खालच्या साईडला सुद्धा इथं बघा अर्धा इंच सोडून दाबटीप देऊन घ्यायची आहे खालच्या साईडला. तर बघा या पद्धतीने आपला कमरेचा भाग जो आहे तो लॉक होतो, याच्यामुळे आपल्याला वेगळी कंबरपट्टी जोडावी लागत नाही. तर ही खूप सोपी वेळेची बचत करणारी पद्धत आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की या पद्धतीने शिवायचं असेल तर शिवा. या बॅक साईडच्या स्टिचिंगचे खूप सारे व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तेही जाऊन बघा. बघा इथं. आणि आता काय करायचं, पूर्ण ब्लाऊजच्या असं म्हणजे कडेने टिप मारायची आहे, म्हणजे अस्तरचं कापड आणि मेन ब्लाऊज पीसचं कापड जे आहे ते एकमेकांना व्यवस्थित फिटिंगमध्ये अटॅच होईल. या पद्धतीने दोन्ही साईडला आपण टिपा मारून घेऊया कडेने. आणि इथे पण काय करायचं, टिपा मारून झाल्यानंतर एक्स्ट्राचं जे कापड आहे ना ते कटिंग करायचं आहे व्यवस्थित. तर इथं बघा आपण एक्स्ट्राचं कापड कटिंग करून घेतलेलं आहे. आणि इथे काय करायचं आता, असं बरोबर शोल्डरवरती मध्यावरती फोल्ड करायचं आणि खालच्या साईडला टक्स पॉईंटची टिप मारून घ्यायची आहे. टक्साची रुंदी अर्धा इंच आणि उंची साडेतीन इंच घ्यायची आहे. टक्साची दोन्ही टोकं व्यवस्थित एंडलॉक करायचे आहेत. टिपा मारताना व्यवस्थित एंडलॉक करून टिपा मारायच्या आहेत. बघा नॉब मागे पुढे करत टिपा व्यवस्थित एंडलॉक करायच्या आहेत आणि टिपा मारून घ्यायच्या आहेत. तर दोन्ही साईडच्या आपण टक्स पॉईंटच्या टिपा पण आपण इथं मारून घेतलेल्या आहेत. तर आता बघा हे फोल्ड केलेलं आहे बरोबर. मी आपला जो ब्लाऊजचा भाग आहे पाठीमागतो फोल्ड मध्यावरती फोल्ड केलेला आहे बघा बरोबर. आणि बघा इथं व्यवस्थित असं मध्यावरती फोल्ड करायचं आहे आणि मार्किंग करून घ्यायचं आहे खडूनी मध्यावरती बरोबर अशी एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तर इथं बघा मी मध्यावरती बरोबर लाईन ड्रॉ करून घेतली. आणि आता आपल्याला डिझाईन करायची आहे, तर त्यासाठी काय करायचं, ही जी लाईन ड्रॉ करून घेतली आपण त्याच्या इकडे दीड इंचावरती मार्किंग करणार आहे आणि इकडे पण दीड, म्हणजे दोन्ही साईडला दीड दीड इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आणि इथं लाईन ड्रॉ करून घेऊया या.
तर ह्या लाईन ड्रॉ करून घेतल्यानंतर इथे बघा मी चौकोनी कपड्याचे तुकडे घेतलेले आहेत. दोन इंच उंची दोन इंच रुंदी या पद्धतीने चौकोनी तुकडे घेतलेले आहेत. तर बघा दोन इंच उंची दोन इंच रुंदी, त्यातला एक तुकडा मी घेते आणि याचा आपल्याला त्रिकोण करायचा आहे. तर बघा एकदा फोल्ड केलं, आणखी एकदा फोल्ड केलं या पद्धतीनं. तुमच्या नाही लक्षात आलं तर व्हिडिओ मागे घेऊन पुन्हा बघा. दोन वेळा आपण हे कापड फोल्ड करत आहे. याप्रमाणे याच्या कापण्या तयार करून घ्यायच्या आहेत. बघा एकदा फोल्ड केलं, आणखी एकदा फोल्ड केलं या पद्धतीने. नाही लक्षात आलं तर सारखं सारखा म्हणजे व्हिडिओ बघितला की तुमच्या लक्षात येईल. तर या पद्धतीने इथं मी कापण्या तयार करून घेणार आहे. म्हणजे आपल्याला जेवढ्या आवश्यक लागणार आहेत तेवढ्या कापण्या इथं मी करून घेतलेल्या आहेत. सेपरेट करून घेते मध्ये कट देऊन. आणि नंतर आपण जी शिलाई मारलेली आहे त्याच्यावरती पण बघा एक्स्ट्राचं कापड राहिलेलं आहे, ते पण कटिंग करून घ्यायचं. म्हणजे काय होतं, आपण ह्या कापण्या जोडल्यानंतर याचे धागे दोरे कुठे बाहेर येत नाहीत, त्याच्यामुळे हे व्यवस्थित एक्स्ट्राचं कापड जे आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. आणि नंतर मग आपण आता डिझाईन तयार करणार आहोत. तर सर्व कापण्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर इथं आपण जे मार्किंग केलेलं होतं, दीड इंचावरती जी लाईन मार्किंग केलेली होती तिथं बरोबर असं कापणी आतल्या साईडला टोक करून जोडून घ्यायची आहे. जेवढ्या बसतील तेवढ्या कापण्या. हां, पण एव इकडं जेवढ्या तुम्ही कापण्या बसवचाल तेवढ्याच पुढच्या साईडला पण आल्या पाहिजेत. म्हणजे दोन्ही कडच्या दोन्ही साईडच्या कापण्यांची जी टोकं आहेत, कोन जे आहेत ते एकमेकांसमोरच आले पाहिजेत. तर बघा या पद्धतीने एकमेकांसमोरच कोन घ्यायचे आहेत, बरोबर एकमेकांसमोर कोन घ्यायचे आणि त्या पद्धतीने जागा ॲडजस्ट करून आपण हे कापण्या ज्या आहेत त्या जोडून घ्यायच्या आहेत. बघा इथे या पद्धतीनं अगदी कमीत कमी वेळेत ही ब्लाऊज डिझाईन तयार होते. आणि याला आता बघा लेस लावून घ्यायची आहे. तर लेस लावायला इथून चालू करायचं आहे. व्यवस्थित लेस जी आहे ती इथून अटॅच करत जायचं आहे या पद्धतीने. जिथे गोलाकार आहे तिथे लेससुद्धा राऊंड शेपमध्ये घेऊन असं जोडून घ्यायचं आहे.
आणि इथं बघा थोडीशी लेस जी आहे ती आपण फोल्ड करून नंतर मग इथं कॉर्नर तयार करणार आहोत. तर लेस ही अशी जोडायची असते कॉर्नरला, त्याशिवाय लेस व्यवस्थित बसत नाही. तर इथे पण थोडीशी फोल्ड करून घेतली आणि या साईडला कडेपर्यंत लेस जोडून घ्यायची आहे. सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा लेस जी आहे ती जोडून घ्यायची आहे. तर इथं बघा एक्स्ट्राची जी लेस आहे ती कटिंग करून टाकायची आणि लेसच्या दुसऱ्या साईडला सुद्धा आपण दापटीप देऊन घेणार आहोत. याच्यामुळे लेस जी आहे ती खूप छान बसते. आणि सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा लेस जोडून घ्यायची आहे. तर बघा दोन्ही साईडला लेस ज्या आहेत त्या जोडून घेतलेल्या आहेत. तर इथं रेडीमेड नोड मी घेतलेले आहेत आणि लटकनसुद्धा रेडीमेडच आहेत. तर ते मी नोडला जोडून घेते दोन्ही साईडला पण, आणि मग मध्ये कट देऊन दोन सेपरेट दोन्ही साईडचे नोड तयार करून घेते. अगोदर लटकन जोडून घेते दोन्ही साईडला आणि हे नोड आपण ब्लाऊजला जोडणार आहोत. मध्ये कट देऊन नोड दोन सेपरेट करून घेतले. तर इथं बघा वरून खालती साधारणतः तीन इंचावरती नोड जोडायचे असतात, त्याच्यापेक्षा खाली नाही जोडायचे. शोल्डरपासून खाली तीन इंचावरती नोड जोडायचे असतात. दोन्ही साईडला समान अंतरावरती, दुसऱ्या साईडला सुद्धा तीन इंच तीन इंचावरती नोड जोडून घ्यायचा आहे.
तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, इथं आपण दोन्ही नोड जोडून घेतले. याला मणी लावून घ्यायचे आहेत, म्हणजे आपण जे कापण्या केलेल्या होत्या त्याच्या टोकाला गोल्डन कलरचे इथं मी मणी लावून घेतलेले आहेत. तुम्हाला पण दाखवते कशा पद्धतीने लावायचे ते. एक साईडला मी लावून घेतलेले आहेत आणि या साईडला तुम्हाला दाखवते. एक मणी घ्यायचा आणि इथं बघा या पद्धतीने असं सुई धाग्याच्या मदतीने मणी जोडून घ्यायचा आहे. तर इथे ब्लाऊजचा फायनल लुक आपला तयार झालेला आहे. धन्यवाद.